कुठं बोलते, चला.
हा हा तिकडे अक्षय आलाय नेमकं, त्याला गावात यायचंय. हा इकडे फिर. हा आहे असंच पुढं वड, खालून खालून उचल, वर उचल, बस.
तर आम्ही ना अक्षावर प्रँक करणार आहे.
कसला? हा का, चलो. अक्षय टावेल देऊ का? हा जो साबणच लावून राहिला ना. अरे कसं आहे माहिती आहे का, चांगलं तोंडात पाय धुवून काढावा, लोक पाहते आपल्याला. नुसतं लहान पोरांवानी नाही वागू. आता तो लग्न करायचंय,
त्याला माहिती त्याचं लग्न करायचंय.
त्याला माहीत त्याला माहित आहे, पण तो अजून त्याला वाटलं मी लहानच आहे अजून, असं होतंय. पा थोडं घासून देऊ का दगडान तोंड?
मामाने हातपाय का म्हणून जायला लावले माहिती आहे का?
माहिती चांगलं राहिलं पाहिजे थोडं.
नाही, चांगलं राहिलं नाही.
मग
तुला सांगितलं नाही का मामाने?
व्हिडिओ चांगलं दिसलं पाहिजे असं ना.
नाही, व्हिडिओचं नाही.
नाही, ते नाही सांग.
आता कसा दिसतो पाय बरं, मग आता कसा दिसतोय पाय बरं, नीटनेटका.
चमक नाही आहे.
तुला माहिती आहे का मामाने पोरगी पाहिली तुला एक
हा का हो? पोरगी बघितली का?
पोरगी गावात येणार आहे तुला पाहिलं आता.
आपल्याला जिथं जायचंय का आता, आम्ही जिथं जाणार आहे तिथं तू येशील का?
हा. असे याच्यात कपडे बदलावं लागेल, लुंगी खावं लागेल.
नाही ना, पण ती म्हणली जसं असन तसंच मला दिसलं पाहिजे म्हणे.
नाही ना, जसं आहे तसं दाख तेव्हा तुला म्हणलं कमीत कमी तोंडात पाय तरी.
म्हणजे आधी तुमच्या व्हिडिओ दिसनच मला, आले आले कसं असन तसंच मला पाहिजे म्हणे.
असं आहे का?
हा
पावडर लावतो.
त्याच्यामुळे मामा म्हणले थोडं त्याला ना हातपाय बितपाय द्यायला लावू आपण.
खरंच ना, खरंच ना,
बाद झाला.
हे खरंच व्हिडिओ नाही, व्हिडिओचं नाही, व्हिडिओ ते तसं तुझा एकदा काढला टाकला होता का आपण?
अरे टॉन घ्या, खरंच ना. आत्याला विचार, मी कधी खोटं बोलन का? आत्या खोटं बोलन का? मी तरी बोल.
नाही, व्हिडिओ नाही टाकते आम्ही, फक्त कधी कधी शूट कॅमेरा चालू ठेवतो, पण शूट टाकते नाही.
त्याच्यामुळं तू आहे ना,
तुला कशी पोरगी पाहिजे? ती काय करते हो?
ती काहीतरी ग्रॅज्युएशन नाही, हा असंच काहीतरी झालेलं
हा
एवढी बी शिकेल नको आपल्याला.
नाही, पण तिची काही इच्छा नाही.
नको नको.
ती तिचं असं म्हणणं नाही का मला
का बरं? ग्रॅज्युएशन होईल तिचं,
ग्रॅज्युएशन व्हायला आणि त्याला काय एवढं विशेष आहे?
पण तिला शेतकरी मुलगा पाहिजे.
हा तिची पण एक आट आहे.
ते त्यांच्या घरच्यांना शेतकरीच पाहिजे.
आपल्या कुठे एवढी शेती आहे? मेन दोन एकर आहे काय.
अरे बस झाली.
दोन एकर.
आमची वीर आली, जॉब झाली पबूची, जॉब झाली पिलू.
वीरा उठले वेला. किती वाजले?
आज आम्ही पार्सल.
अरे आम्ही चाललोय तिकडे पाहुणे अंकतला एकदा सांगितलेलं कळत कसं नाही मग तुला काही येडा म्हणून म्हणून राहिलो.
आता ते पाहुणे येणार आहे पाहिलं, तेच जेवण देणार आहे, हॉटेलला नेणार आहे ते.
असं आहे का?
हा
हम्म.
काय वीरा,
आणि तो ती आता आम्ही तिघ
तू चांगलं तयारीत होई, नवरदेव पास झाला पाहिजे, हॉटेलला पार्टी भेटेल आपल्याला मग.
खरंच ना.
कपडे बनवावं लागेल मग मला.
कपडे म्हणजे
तुम्ही मजा घेऊन राहिले, तुम्ही माझ्या प्रँक
हा अरे मजा प्रँक बिंक काय आता, प्रँक काय, प्रँक कशाला करू?
अरे मज्जा बिज्जा नाही. तेव्हा ती वीरा सुद्धा, ए वीरा सुद्धा हा वीरा त्याच्या बरोबर लय हसती रे.
खरंच ना, तुला हा रोज मामा हात पाय धुवायला लावत्या का? त्या व्हिडिओ चालू होता का सांग?
नाही नाही,
हम्म? मग असं हात पाय धुवायला लावले मामाने.
ते काय
तुला हात पाय धुवायला लावला व्हिडिओ चालू होता का नाही?
तेव्हा वीरा पण हसू राहील.
तिला सुद्धा मग मग येणार आहे ना आता, तिला कोण तिची काही लागन, ती कोण लागन रे तुझी बायको तिची, तो कोण लागतो?
अक्षू दादा, अक्षू दादा.
बरं एवढं कनेक्ट करा बरं.
वहिनी
हा
ती ते आम्हाला म्हणले पोराला सांगू नका म्हणून असं.
तुला काय माहिती मी कपडे बदलून आलो म्हणून?
व्हिडिओत बघा ना आधीचा शूट मग.
व्हिडिओ शूट झाला, कपडे येतील म्हणा नवीन.
नाही पण नवीन कपडे लगेच कळतील ना, नवीन लगेच कळतील ना कपडे.
हम्म असं काही आहे.
हम्म ते म्हणे जसं असून सांगू नका म्हणे, आम्हाला असं चालू चालू बघायचंय, असंच भेटायला येऊ म्हणे, तसंच बघून घेऊ.
पला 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 येऊ.
जाऊ दे अक्षय, केलं तर केलं पास, नाही तर गेली. केलं तर केलं पास, नाही तर जाऊ दे मग. नाही का हाय आपण आहे रॉयल रॉयल शेतकरी आपण.
हे काय आता गाय पळून आलो.
हा हे पटलं आपल्याला.
असंच म्हणायचं आताच आम्ही तसं तुला शेतकरीच पाहिजे ना म्हणा.
आताच गाय पिळून आलो बाई. बाई पटत का पाय तुला? तसा शेतकरीच लागतोय, नको ना वाजू खडखाड नाही का?
मग काय,
जरी असली आत्याच्याच कुणी जवळच आपल्या काय नाही.
मग असली तर असली.
ते आत्यांनी कपडे बदलले, मी कसा मी कशी
मग आता तिला माहिती ना, यांना माहिती, मग आम्ही नटूनच जाणार ना. मग तुला सांगितलं मग ते म्हणते यांनी तर सांगून ठेवलं पोराला आणि काय मग.
असं आहे का?
हम्म.
माझं प्रँक चालू आहे हो.
हा का प्रँक चालू आहे डोंबल्याचा?
आता या याच्यात काय प्रँक होणार आहे सांग?
याच्यात काय प्रँक आहे?
प्रँक मग लग्न करायचंय
तुला लग्न करायचं नाही का?
मग याच्यात थोडी काही प्रँक
मग.
मग याच्यात काय प्रँक आहे?
आहे.
हम्म.
बरं जाऊ दे, जाऊन आलो बघ व्हिडिओ.
आणि जर तिथं पोरगी असली मग?
आणि तिच्या पोरगी असलो काय करायचं मग?
हा
हा मला तेच सांग. दर दोन मिनिट एक एकदा काहीतरी बंद करून चालू कर याला एकदा.
ती म्हणली फक्त ना मुलगा चांगला बोलला पाहिजे. तू काय काय बोलशील तिला ती?
जाऊ दे मग.
हम्म
काय बोलायचं हा?
मला सांगून द्या मग मी बोललो.
तुझ्या मनाने बोल ना आणि काय.
तुझ्या अपेक्षा काय असतील त्या,
हा तिला सांगून द्यायचं.
काय काय लागत तुला, काय काय नाही, तुझ्या इच्छा आकांक्षा.
हा
बरं चालेल ना, माझ्या पद्धतीने मी बोलून मग.
चला वीरा आवरलं तुझं?
अयो, त्याच्या पद्धतीनं तो बोलून म्हणतो, पण तुम्हाला नाही सांगणार.
हा
हो तो तो म्हणजे असं काय तुम्हाला दोघांना काय कोपऱ्यात जागा नाही देणार, बोला तिकडे कोपऱ्यात जाऊन, इथं आमच्या पुढं बोलायचं.
पण आम्हाला कळायला पाहिजे ना काय आमच्या समोरच बोलायचं.
बर, तुमच्या पुढं तुमच्या पुढं
सांग ना मग काय विचारशील.
सांगायची गोष्ट आहे का?
अयो असं काय बोलणार आहे तू? लय हानीन भाऊ, वाकडं तिकडं काही बोललो बरं, वाटावं नको काय बोलू.
हम्म.
हा, ते मागे जाऊन ना.
हा
तिकडे घे ना.
अक्षय दादा आले हो वीराला लई मजा येते बाबा. वीराची पॅन्ट ते घे ना, चाल बरं लवकर, ते वाट पाहू राहिले सारे गावाची. तू पण हसतो खरंच ना. अरे खरंच अक्षया, पाहुणे गावाचे वाट बघू राहिले. चाल मी शर्ट घालतो.
वीरानं केस विचारायचे थोडे.
मी बदलू का नको मग?
काय आलं
मी कपडे बदलू का नको मग?
कपडे काय बदली तो?
अरे,
काहीच नाही, चांगले मस्त देख ना दिसत मी कपडे.
काय काय
जाऊ दे, कायला कुठं ना कपडे बदलायचं बरं आहे.
माझ्यासोबत प्रँक चालू आहे.
मग ये बदलून जाय, आम्हाला काय नाही का?
हा
ये बदलून सांग ना नटून ये.
हो.
ये ना
चांगलं मेकअप, हात पाय धुतले ना
बरं आहे असंच.
आता तू परत म्हणला
तो, मी सांगितलं ना हात पाय धुवून काढ, पावडर बिवडर लावली ना, बस एवढंच लय झालं.
पावडर बिवडर लावली ना, जाऊ दे.
हा, परत टिक्का बिक्का लावायचा काय मग?
आवरलं वीराचं पण.
चल घे तिला उचल.
हा टॉप नाही घालायला पाहिजे तर वीराला लई गळत.
हा ना त्या स्लीव्ह उतरतात खाली ना,
हम्म. तुला आवडलं? छान आहे.
तिला तिला आवडतो बाबा.
चल मग वीराच काय घ्यायचंय? पाण्याची बॉटल घेतले.
हम्म वीरू पुत्तर वीरू भुरजायचं भुरजायचं भुर म्हणलं किती मजा वाट राहील तिला.
अक्षदादा काय करतोय पाहते ती. अक्षदादा टीका लावतोय. अक्षदादाला पोरगी पाहायला जायचंय ना.
बाई अक्षदादाच लग्न आहे, त्याच्यामुळे अक्षदादा एवढा फार मेकअप करू नये. आरशा पुढं दहा दहा तास थांबतो.
<laughs>
हा फार कुकुटिळा करतोय रोज.
हे पण पोरगी सावळी बर का आहे.
हे पण पोरगी
बरं चाललं ना आपल्याला काय काही
हा पोरीचं कलर सावळ्यात सावळा त्याला काय होतं काय?
मग अक्षया कुठं सलमान खान आहे? हा
मी सलमान खान नाही का?
मग तेच ना, तो याला करिश्मा कपूर भेटायला. हा का आपलं हे ऐश्वर्या राय भेटायला का ग?
सलमान खानला कुठं करिश्मा कपूर भेटत आहे? चल ओय पडले असते वीरा माग.
याला ऐश्वर्या राय भेटायला हा कुठं सलमान खान आहे?
ना ना हातावर पाय पडला ना ना
चल धर धर मम घे तुझ्याकडे.
वीरू माय मागं आलती, पडले असती ना मी. थोडं पाणी पिते.
काय प्रँक करताय ना आपल्यासोबत?
प्रँक प्रँक काही नाही बावळा नको.
अरे प्रँक नाहीये, खरं आहे.
आमचं एक तुला माहिती नाही, हे डा- डांबळं रोज हातातच राहतं, याचा काही विषय नाही. हे दोन मिनिटं बाजूला रे.
काय मामा सुद्धा तयारीत चालले पहिल्यांदा.
मी एवढे एवढे कपडे कधी घालून जातो का असे? आज कसा ड्रेस चढावला?
मामाने नवीन कपडे घातले.
मग
आणि मग चला निघा.
चलो, नवरदेवालाच तुम्ही असं ठेवलं, स्वतः नवरदेवाने नटले काय?
आता नवरी काय म्हणली आहे तसा आणा.
हा,
बरं झालं हा अंडरपॅन्ट बनवलो नाही, नाही तर हा असा नेला असतो.
ती मला पाहूनच पळून गेली असती.
नाही नाही, पण मी काय बावळट आहे का? कपडे घालूनच नेला असतं तुला. पण तिचं म्हणण्याचा उद्देश असा होता, आहे असा म्हणजे आपला रेग्युलर आणा बुवा, लई फार दाखवायचं म्हणून नका आणू, कळलं?
बरं चला मग काय आता.
चाल पाहू आपण, दाखवीन तुला तिथे गेलो. चल.
माझा फोन बिन घ्या ना.
हा घेतलाय, चल.
घेतलं
हम्म. चल bye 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 bye.
तिचे ते चलो बाय बाय. हे तर राहिलं झाडायचं आहे ना.
हम्म एवढं राहिलंच हे पुढलं झाडू.
मी झाडू शोधित होते पण नेमकं राहिलं. झाडू आणायला गेले मग अशी तिकडं मध्येच गेले.
हा ना झाडू.
मी ताटली
एवढी एवढी चप्पल घालली एवढी लहान पोरी तुमची.
कोणाची एवढी एवढी का?
हम्म एवढी एवढी का पाच नंबरची चप्पल आहे ती. तुला किती लागते रे अक्षय? नऊ?
मा पाय फार तळा नाही, नाजूक आहे,
काय नाही, तुला आठच लागत पाहिजे, तू नऊ वापरतो.
थोडी मोठी.
अरे हो मोठ.
तर तर चला आता जाऊया गावात.
मागचा दरवाजा लावला होता का?
काही विचार
मग मला कपडे बदलायला काय खरंच नाही.
कपडे बदलायला म्हणजे तुला सांगितलं ना आम्ही आहे ना, तुला टेन्शन घेतो.
तुम्ही आहे पण मग ते कसं थोडं व्ही I P वाटलं पाहिजे नाही का?
पाहू या का किती व्ही I P, एवढी एवढी ती फाटकी पॅन्ट आहे ही. सलमान खान ना एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये ती पहिल्यांदा अशी जीन्स अमेरिकेमधून आणली होती. तो मकडू मकडू दहा वर्ष घालत होता सलमान खान, माहिती कोणाकच नव्हती तेव्हा. सलमान खान का पहिली आणली सलमान खान त्याच्या इंटरव्ह्यू मध्ये सांगितले
ते सलमान खान तर तेव्हा तो लहान.
जीन्स.
त्याचा जमाना वेगळा आहे, अक्षाचा जमाना वेगळा आहे ना.
तर आपण शेतकरी लोक आहे ना, मग थोडं बाहेर जायचं मला ब्रँड दिसलं पाहिजे
शेतकरी ब्रँड दिसला पाहिजे मग.
नाही का?
काहीच अडचण नाही. तू तू फक्त मामा संग आत्या संग चाल, तो आज लगेच लावितो.
मामा आता असलं टेन्शन नाही आपल्याला.
अक्षयची ना आता पूर्ण विकेट घेतली बरं का आम्ही. आता फक्त गावात जाऊच तर काय म्हणतो बघू आता.
घेतला असता बाबा.
बाय चाललाय, बाय बाय चाललाय, बाय बाय चाललाय बस.
टेन्शन आलंय का रे कसं?
त्याला आलंच असं येतच भाऊ कोणी असो. आता मला नाही का पहिल्यांदा आत्याला पाहायला आलं तेव्हा आलंच होतं.
मला नव्हतं वाटलं तुम्हाला काही टेन्शन असं.
तुम्ही आत्याला बघायला आले तेव्हा काय विचारलं होतं आत्याला?
आत्याला म्हणलं हा ठोकळा आहे का तुला पसंत, एवढं सांग. या ठोकळ्याला कोणी पसंत करीना, तो केलं म्हणलं.
तुम्ही विचारलं नाही का तुमच्या काय अपेक्षा आहे असं ते?
हा घंटा अपेक्षा असे विचारले मग तर लग्नच झाले असते आमच्या अपेक्षा विचारून. आमच्या वेळेस नव्हतं भाऊ तशी नखरे तेव्हा, म्हणजे होते पण तेव्हा पण माहीतच होतं सगळ्यांना.
आमच्या पण आमच्या आत्याने तुम्हाला काही विचारलं ना?
मग मा- मा- तिनं तिच्या अपेक्षा सांगितलं त्या
हा, काय काय सांगितलं होते?
जॉबला पाहिजे, सगळा पगार माझ्या हातात दिला पाहिजे जे.
हम्म. हा?
काही पण चव ना घालू विनाकारण नाही.
नाही, असं नाही. आ- आमच्या आत्या असं म- आमचे कोळपे असं काही म्हणूच शकत नाही.
हा पा ज्याला विश्वास आहे आत्यावर त्याच्या.
मग आता तू म्हणतो काय म्हणले आत्या, आता का तुला
मग तुम्ही तुम्ही जर आत्याविषयी जर काही बोलायला लागले मग आत्यावर तिरडणार नाही मग काय होईल?
मग
तुला वाटतं का आत्या अशी म्हणन? मग तुला वाटतं का आत्या अशी मा काही म्हणून?
हा, मला तर वाटूच शकत नाही.
तेच नाही, काहीच नाही म्हणले आत्या. आत्या काय
हा, कारण का मी लहान लहानपणापासून आत्या बघतोय.
मग नाही नाही.
आत्याचे आत्याचे फटके खायले का रे?
नाही, आत्यांनी आणला त्यांचं लहानपण.
बरं ते जाऊ दे, मरू दे.
हा
तेवढं गावात गेलो टपक्या निशी वरकून दे त्याच्या, म्हणजे द- लांबून दाखवून दे पाहुण्याला, लय जवळ नको बोल नागान तमाशा नाही का रे. अक्षाला लांबूनच दाखवतो मी. काय रे अक्षय, थोडी दुर्बीन जरा झुम कर बरं का.
हा, दुर्बीण झूम करू का?
हा. <laughs> लांबूनच आहे ना, वीस मेगा पिक्सलचा कॅमेरा आहे ना तुझा, चांगला झूम करून पाय.
तिला ना
जवळ गेला तर नागान मग परत म्हणते काय
काय म्हणते,
म्हणजे मग ते बसा उठा चहा पाणी, त्याच्यापेक्षा आपलं दोन हात लांबूनच.
पण मग मी पैसे नाही आणले हो चहा पाण्याचे.
जाऊ दे ना, आम्ही आहे ना, आत्या मामा आहे ना.
म्हणला आम्ही काय आलाय मामा काय आलाय इथं काय नुसते हम्म, आत्या मामाला तो लग्न लावून आणू घरी एखाद्या वेळेस, तू फक्त बसून राह. आम्ही काय आलाय,
पण मग आपल्याला गाडी सजावं लागेल.
तू त्याची कायला काळजी करतो?
म्हणजे म्हणजे घरच्यांना काही सांगायचं नाही का, डायरेक्ट गाडी बिडी सजवत नाही.
गाडी काय लगेच अक्षाला फोन तिथे डीजे लगेच पोहोच संध्याकाळी, म्हणजे आता एक तासात.
अन बाबाला आणि आईला काही सांगायचं नाही का?
काहीच नाही, डायरेक्ट सरप्राईज.
त्यांनी लात मारून घरा बाहेर काढलं.
काय काढतीन काय बिगर जातवाली आणली काय म्हणा, लोक बिगर जातीच्या करते, आपण जातवाली आणली, ती शिकेल आणली, अडाणी नाही आणणार.
बरोबर आहे.
आणि लोकांना भेटत नाही. अक्षय येडा झाला का तू?
अहो, मला तुमचं बोलणं ऐकून नाही का अंगाला काटा आला, काटा.
तुला वाटत राहिलं का लगेच लग्न लागत का?
नाही हो, तसं नाही, ते बोलल्यावर ना.
हा. मग मी काय बिगर कॉन्फिडन्स बोल राहिलो का? तो कॉन्फिडन्स खचून नको देऊ फक्त तू.
मामा तुला आहे ना खरंच एकदम भारी पोरगी आवडली. म्हणजे ही जरी नाही आवडली ना तुला तर मामा दुसरी पाहून देतील चांगली एकदम.
अरे आपल्याकडे सतराशे साठ पाहुणे लय पाहुणे आपल्याकडे, तू हाय गाईच करू नको.
हम्म. मामा असल्या तुला लोडच नको घेऊ.
ए काय रे, काय ऑर्डर करायचं काय होय?
पप्पाला काय खायचंय?
चायनीज हे काय खायचं?
सोयाबीन चिल्ली.
नूडल्स खायचे का सोयाबीन चिल्ली? नूडल्स का सोयाबीन चिल्ली?
आज आम्ही स्वयंपाकच नाही केला.
आज काय स्वयंपाक नाही केलाय आम्ही, काहीच नाही, आम्हीच खाणार आहे आता काहीतरी.
तेच खायचंय, तेच खाणार आहे आम्ही.
तिच्या तोंडाला चवच लागा ना त्याच्यामुळं. दिदे काय रे
काही नाही. वीरा, वीरा कधी आली?
विरा आता चालली.
वीरा आत्ताच आली.
हसायलाच लागली मग वीरा.
मग काल ओळखलं ना तिने.
तू कधी आली? हा. ए वीरा, तू कधी आली?
काय यायचं?
तू ते लावून ठेवते, ती मागितलं तर परत देणार नाही.
वीरा.
चाल.
काही भेटणार नाही आज तुला, काही देणार नाही तुला, काही भेटायचं नाही, देणार नाही
हम्म.
ए सकाळी अशा उड्या मारित होती पण आले हो दोन दिवस आले नाही, त्याला
हा ना.
तुला, काही देणार नाही.
बदलाच काढला तिनं. पाहुणे आलते का हो? पाहुणे आलते का?
ये
ए पर्या इकडे ना.
ते बाय बाबा म्हणते आले होते पाय येऊन गेले.
हे काय म्हणते बाबा
रताळ्या
ते पाहुणे आलते का?
आल्या होते.
पाहिलं बाबाला काय माहिती.
सांगितलं का? ये नाही नाही त्यांनी पोराचा विचारला असेल ना.
विचारलं ना,
तिकडे जा ना माईक घेऊन.
हा
हा विचारला का?
विचारलं विचारलं
पाय
अक्षय
खरंच आले त्याला घंटाळा लावला.
याच्यामुळं टाइम झाला, त्यांना बघायचं होतं पण नेमकं असं झालं का?
येऊन गेले. अरे ते हा
येऊन गेले का?
हा येऊन गेले.
जा,
सगळं अक्षय तो मुळे काशी झाली, त्यामुळे टाइम झाला.
टाइम झाला यायला.
आम्ही हातपाय धुतले.
काय ना आजाच्या ऐवजी तुला उचलून घ्यायला पाहिजे होतं गोड्यानं.
हे आजाला घासावला का रे?
डायरेक्ट उचलला होता, परत हाय तसंच खाली ठेवला.
बाबा जेवायला चालले, जेवायला. तुला जायचं का?
बाटली देते का पाण्याची? बापा गेलो तुम्ही.
पापा इथं बसेले बाबू.
पोरगी चालली ना.
हा बाय बाय कर बाबाला, बाय बाय कर वीरू.
Bye bye.
Bye bye.
हातामध्ये सामान आहे ना <laughs> खायचं.
काय का लक्ष आहे तिचं, काय चालवलं बाबांनी आहे ना.
ते मोड नसला का मग नाही.
अक्षय कुमार.
बोला ना.
तर आपण मस्त आहे ना आज दुकानाच्या बाहेर चिकन नूडल्स, राईस आणि पप्पाला पण घरी पार्सल दिलंय. अक्षय कसं काय?
एक नंबर.
खरंच सांग. हा आपलं काय घरचं नाही आहे ना?
खरंच क्वालिटी.
पोरगी कशी होती?
हा,
पोरगी कशी होती,
पोरगी कशी होती मग?
पोरगी भारी होती.
आवडली तुला?
आवडली ना? प्रँक झाले.
हा प्रँक कधी प्रँक केला? बरं पण चांगली होती.
मग पोरगी दाखवलीच नाही विचारते.